प्रचंड सामर्थ्य देणारी स्वामींची लीला एकदा पहाच. अक्कलकोट स्वामी समर्थांची कथा. श्री स्वामी समर्थ हे दत्तावतार मानले जातात आणि त्यांच्या जीवनातील चमत्कार व भक्तांसाठी केलेली कृपा ही खूप प्रसिद्ध आहे. ते एकोणीसव्या शतकात महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे वास्तव्याला होते. त्यांना अक्कलकोट स्वामी समर्थ म्हणून ओळखले जातात. श्री स्वामी समर्थांची कथा. श्री स्वामी समर्थ हे प्रथम महाराष्ट्रातील पंढरपूर जवळील माणिकनगर येथे प्रकट झाले. तेथून त्यांनी विविध तीर्थक्षेत्रांचा प्रवास केला. काशी, बद्रीनाथ, नेपाळ, रामेश्वर आदी. त्यांच्या चालण्याची शैली, बोलणे व वर्तन सामान्य सर्वसामान्यापेक्षा वेगळे होते. ते अघोरी पण अत्यंत करुणामयी होते. एकदा त्यांनी अक्कलकोट येथे आगमन केले. तिथे त्यांनी अनेक वर्ष वास्तव्य केले आणि हजारो लोकांच्या जीवनात बदल घडवून आणला. भक्तांच्या प्रश्नांना उत्तर देणे, रोगाचे निवारण करणे आणि मोक्षदायक वचने देणे ही त्यांची विशेषता होती. काही प्रसिद्ध चमत्कार. एक. भक्तांचे रक्षण. एक भक्त जंगलात अडकला होता. त्यावेळी सिंह त्याच्यावर झडप घालणार होता. त्या भक्ताने स्वामी समर्थ अशी हाक मारली. अचानक सिंह मागे फिरला आणि भक्ताचे प्राण वाचले. दुसरा, अन्न वाढवणे. एका वेळेस एका भक्ताकडे खूप कमी अन्न होते, पण खूप लोक आले होते. भक्त गोंधळला, पण स्वामींनी त्याला धीर दिला. आश्चर्य म्हणजे तेच अन्न सर्वांना पुरले आणि उरले सुद्धा. तिसरं, मरणोत्तर मोक्ष. एका वृद्ध व्यक्तीने मृत्यूच्या अगोदर स्वामी समर्थांचे नामस्मरण करत जीव सोडला. लोकांनी नंतर त्याला स्वामी समर्थांच्या चरणी मोक्षप्राप्ती झाल्याचे स्वप्नात पाहिले. श्री स्वामी समर्थ म्हणत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही वाक्ये आजही भक्तांच्या त्यांच्या भक्तांच्या हृदयात श्रद्धेने वसवलेली आहेत. श्री स्वामी समर्थ.